की आमची जेव्हा कर्मचारी एम एम सी घेऊन तुमच्याकडे येतात किंवा तक्रार आहे कळवाय लागतो सी पेशंट इथं नाही कळवायचं मागे झाला मला माहिती नाही माझ्या माझ्याला काय झालं असत डेंजर आहे

आमच्या ब्रदरला टाकू दाखवलं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला म्हणजे रुग्णसेवा करायची की नाही आम्ही लोकांनी कशा पद्धतीने करायची आणि सगळे राजकारण आणि पोलीस चौकीमध्ये एक पण पोलीस असतात ते म्हणतात वागायला जाईल तर विशाल आले डायरेक्ट असे बोलतात ते पोलीस पोलीस काय काय घटना घडलेली आज तुम्ही आक्रोश व्यक्त करतायत आज रात्रीची असा इन्सिडेंट झाला की दारू पिऊन आलेला एक चोवीस वर्षाला पूर्ण होता त्याला अचानक झाला होता ऍक्सिडेंट झाल्यामुळे त्याला आपण टीसू ला ट्रीटमेंट दिली पण त्याचे जे नातेवाईक होते भरपूर सारे त्यांनी आमच्या दिव्यांग कर्मचाऱ्याला मारहाण केली ज्याला ऐकू येत नाही बोलता येत नाही त्याला मारहाण केली आमच्या डॉक्टरांना मारहाण केली आमच्या स्टाफला मारहाण केली चाकू दाखवले आम्ही त्यांची योग्य काळजी घेतली त्याला आयस्यू ला ट्रान्सफर केला पण सुदैवाने आम्ही वाचू नाही शकलो वाचून या सगळ्यामुळं काय झालं की जे काही त्याचे नातेवाईक होते त्यांनी आक्रोश व्यक्त केला आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही हा आक्रोश मोर्चा काढलेला की आम्ही डॉक्टर म्हणजे काय हेल्थ केअर सर्व्हिसेस प्रोवाईड करतो आम्ही सुंदर लोकांचे ऑपरेशन करतो आज सिव्हिल हॉस्पिटलच्या एवढ्या बातम्या येतात चांगल्या चांगल्या सर्जरीज करतो तरी कोणी येऊन हेल्थ केअर वर्करला टपली मारून जाणं हे पटत नाही आम्हाला घडलेल्या घटनेसंदर्भात तुम्ही काय पोलिसात तक्रार वगैरे दाखल केली पोलिसात तक्रार आम्ही पोलिसांना गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे पोलिस लोक आलेले आहेत आणि गुन्हा दाखल प्रोसेस चालू आहे बघूया का का जे। ते काय आपल्याला सहकार्य करतील नाही करतील आपल्याला माहित आहे मारहाण केली आणि काय प्रकार नेमका रुग्णालयात घडला होता काल रात्री एक इसम चोवीस वर्षाचा अंदाजे चेस्पेन म्हणून ऍडमिट झाला कोणाच्या दरम्यान आणि ते ॲडमिट केल्यानंतर त्याच्याबरोबर जे बरेचसे नातेवाईक बरे होते बरेचसे टंकर वगैरे होते आणि त्यांनी मग आमच्या तिथे पेशंटला ॲडमिट प्रोसेस करत करत असतानाही आमचे एक दिव्यांग क्लासफोर सर्वंट आहे म्हणजे डम अँड डीप आहे त्याने त्यांनी मारहाण केली त्याला चाकू पण दाखवला आणि डॉक्टरशी पण त्यांनी व्यवहार केला आणि पेशंटला मायाकाळे इन्फॅक्शन होतं त्याच्यानं तिथे देड दे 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 ते एक साडेपाचच्या दरम्यान त्याची डेथ झाली पण त्याच्या आधीच त्यांनी सगळं धिंगाणा केला होता पेशंट सिरियसच होता या सगळ्या गोष्टीची काळजी डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिली वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या काही कारणच नव्हतं पण अंडर अल्कोहोल इन्फ्लुअन्स असल्यामुळे ते नातेवाईकांनी मामा आणि ब्रदरला चाकू पण त्यांनी दाखवला आणि आमच्या डॉक्टरशी पण त्यांनी मिसबिहेव केलं आज सगळे आमचे कर्मचारी लोक बंद आंदोलन सकाळी केलं होतं परंतु मी डी सी पी साहेबांशी इथले लोकल पी आय यांच्याशी बोलून एफ आय आर दाखल करायला सांगितले तिथं गुन्हा दाखल करायची प्रोसेस चालू आहे त्याच्यात गुन्हा दाखलचं आश्वासन दिल्यानंतर त्या लोकांनी काम करून आंदोलन थांबवले परंतु आपण मी माझं एकच मत होतं की आपलं रुग्णसेवा देणं हे गरजेचं आहे त्याच्यावर कोणी त्याच्यावर असं काही आंदोलन करू नये मी आवाहन केलं आणि त्याच्यावर ते आंदोलन नाही आपल्या रुक्ण हॉस्पिटल चालू आहे परंतु आम्हाला ज्यांचे मागण्या त्याला असतात ते प्रोटेक्शन मिळावं नातेवाईक जे हमले करतात त्याच्यावर व्यवस्थित गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून जे काही गुन्हेगार आहेत त्यांना सजा किंवा त्याला जे काही शिक्षा आहे ती मिळायला पाहिजे ही सगळ्यांची मान ती माफकच अपेक्षा आहे इथे आम्ही रुग्ण बरे करण्यासाठीच आहे त्या त्यादृष्टीनं आम्ही प्रयत्न करतो परंतु हे नातेवाईक जर असं वागत असतील डॉक्टर काही म्हणजे देव नाही की तुम्ही प्रत्येक पेशंट आणले त्याला आम्ही म्हणजे ते, ते बरेच होऊ शकतो तर हार्ट अटॅक आहे त्याचं पी एम केलं कट हार्ट अटॅकचा केस आहे त्याच्यात त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या पण ठेवलं आणि सगळ्यात आपल्याकडनं सगळे मॅनेजमेंट प्रॉपर झालेले तर त्या व्यतिरिक्त त्यांनी आल्यापासूनच त्याचा तो मूड तसा होता आणि अंडर इन्फ्लुएन्स असल्यामुळे बहुतेक ते आल्यापासूनच त्याची दमदाटी करणं आणि ते मारहाण करण्याच्या मोडमध्ये मा चाकू वगैरे सोबत होते त्यांच्या आमच्या लोकांनाही त्याच्याबरोबर भीतीचं वातावरण होतं रात्रभरपासून परंतु मी त्यांना आश्वासन दिले आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि डिसिप्लिनचे बोलूनही इथे प्रोटेक्शनची व्यवस्था करण्यासाठी सांगितली आहे रात्री त्यांची जी ज्याची व्हॅन असते पेट्रोलिंगची त्यांना पण तिथे एक दोन चक्कर मारण्यासाठी सांगितलेलं आहे आणि मी जास्त लोकांना सगळ्यांना खरोखर आवाहन करतो की ॲक्सिडेंट्सचे पेशंट असतील किंवा असे काही सिरियस पेशंट आहेत आमची धडपड हीच असते की आपण त्यांना बरं करायचं परंतु मिजब्याव करणं किंवा मारणं तो दिव्यांग व्यक्ती आहे आमचा मामा त्याला बोलता येत नाही त्याला ऐक बहिरा आहे ह्या सगळ्या गोष्टीत त्याला एवढ्या सगळ्या गोष्टी करणं ते खरोखर चुकीचं आहे आणि त्यादृष्टीने पोलीस प्रशासन याच्यावर कडक कारवाई करणं अशी अपेक्षा आहे आणि तशीच मी त्यांना हमी दिली आणि म्हणून त्यांनी ते आंदोलन थांबवून